कृपया माझा सो हे गाईज, आज आम्ही आलेलो आहोत परत एकदा एक न्यू Sunday special video घेऊन आणि आजचे आमचे सेंटेन्स आहे प्लीज रिलेटेड. म्हणजेच की आज आम्ही आमच्या सेंटेन्सची सुरुवात करणार आहोत प्लीज पासून. आपण आपल्या रेग्युलर लाईफमध्ये सतत प्लीजचे रिलेटेड कोणते सेंटेन्स बोलतो, ते आपण आज या व्हिडिओत यूज केलेले आहेत. सो चला पुढे बघूया. कृपया माझं दप्तर दे.
Please give me my bag.
దయచేసి నా బ్యాగ్ ఇవ్వండి. कृपया इथं उभं राहू नकोस.
Please don't stand here.
దయచేసి ఇక్కడ నిలబడకండి. कृपया माझी मदत करू नकोस.
Please don't help me.
దయచేసి నాకు సహాయం చేయవద్దు. कृपया माझी मदत कर.
Please help me.
దయచేసి సహాయం వయండి. कृपया माझ्याशी बोल.
Please talk to me.
దయచేసి నాతో మాట్లాడు. ధన్యవాదాలు.
Thank you.
So hey guys, कशी वाटली तुम्हाला आमची आजची Sunday special new video, ते मला कमेंट करून सांगा. कसा वाटतो तुम्हाला आमचा हा न्यू कॉन्सेप्ट, ते पण कमेंट करून सांगा. जर तुम्हाला कुठले नवीन तुम्हाला सेंटेन्सेस पाहिजे असतील, ते कमेंट करून सांगा. कुठली नवीन सेंटेन्सेसची स्टार्टिंग पाहिजे असेल, ते कमेंट करून सांगा. आणि जर आम्ही मागच्या Sunday special व्हिडिओमध्ये पण बोलले की जर तुम्हाला कोणती नवीन language ॲड करायची असेल तर नक्की कमेंट करा. आपण नक्की ती ट्राय करू language ॲड करायला आणि नक्की आपण ती language घेऊ. सो तुम्हाला जे काही नवीन पाहिजे असेल ते कमेंट करून सांगा. ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंट करून सांगा. या व्लॉगला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आतासाठी
बाय.